इन्शुरन्सचं बोलते मी तुमच्यासोबत. तुम्ही लाईफ इन्शुरन्स घेतला आहे का?
लाईट इन्शुरन्स नाही ना जी, ते कावजी ते.
अहो, ते LIC असते, आपल्या स्वतःचं इन्शुरन्स करावं लागतं त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तुमचं इन्व्हेस्टमेंट पण होतं.
हं. नाही ना जी, मग ते तर माझ्या मायाने बिन तसं तर काही सांगलं नाही ना जी मग.
नाही, तुमच्या आईला वगैरे नाही माहिती. ती LIC एक कंपनी असते बघा.
हां. हां. हं.
आणि त्याच्यामध्ये LIC एक कंपनी आहे, कंपनी म्हणजे
हं, हं, हं. हा हा हा.
हा.
गव्हर्नमेंट कंपनी असते, त्याच्यामध्ये असतं ते आपल्या लाईफचं इन्शुरन्स होतं.
मग त्यांना काय होते मॅडम? हं, हं.
तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुम्हाला डबल पैसे देतात.
हां. हं. डबल? बापरे, डबल.
हो.
मग त्याला कसं करायला लागेल मॅडम मला मग ते?
माहित नाही.
घुसलोच नाही तर.
काय नाही, तुम्ही स्वतः एक इन्शुरन्स करून घ्या लाईफचं.
हां, म्हणजे ते काय असतं?
हां, तेच LIC फाडून घ्या, LIC.
आता ती
LIC बद्दल माहिती आहे का तुम्हाला?
नाही, म्हणजे ते कशी फाडायची मॅडम?
ते तुम्ही आपल्या ऑफिसला या संभाजीनगरला आणि मी ऑफिसला भेटते तुम्हाला, कसं काय ते सांगते सगळं.
कुठं? म्हणजे ते तुमच्या ऑफिसला यायचं का मग?
हो हो, आपल्या ऑफिसला येऊन जा तुम्ही.
मग
ऑफिसला मी तुम्हाला सगळी डिटेल्स देते, कसं असतं कसं नाही वगैरे.
हां, मी काय म्हणलं मॅडम, ते तेवढ्या दूर येण्यापेक्षा मला येथूनच फोनवरून सांगा का होतं.
बरं ठीक आहे ना, तुम्हाला कॉलवरच सांगते काय आहे.
हा, म्हणजे ते कसं आहे ना, ते एक तर मग नाही का.
तर हे बघा, ऐका तुम्ही 10 लाखाचं इन्शुरन्स जर घेतलं ना तर
हा
हो.
तुम्हाला ॲक्सिडेंट वगैरे झाला तर तुम्हाला 20 लाख रुपये भेटता बघा.
हा. बरं मॅडम, जर समजा माझा जर ॲक्सिडेंट जर नाही झाला तर मग?
तुम्ही आता आपण कधी जगेन आणि कधी मरेल हे सांगता येतंय का आपल्याला? नाही ना.
हां, नाही, बरोबर आहे.
हा, अरे मग आता साधी डेथ पण झाली किंवा साधं आपण कशानं तरी मेलो तरी तुम्हाला 10 लाख भेटताय आणि
हां.
अरे बाप.
ॲक्सिडेंट वगैरे झालाय गाडीनी तरच 20 लाख रुपये भेटताय बघा.
म्हणजे इकडं आहे का मॅडम, जर मीनं जर गाडीच घेतलीच नाही ना, मग वापरलीच नाही ना, माझा जर ॲक्सिडेंट झालाच नाही ना, मग ते मग मला कसे पैसे भेटेल मग मला?
मग तरीही पैसे भेटते ना तुम्हाला. 15 वर्षाचा टर्न दिलेला असतो पैसे भरायसाठी.
जास्त नसन येत,
तुम्ही 15 वर्ष पैसे भरायचे.
जास्त नसन ढोरं जाते. हां.
मग तुम्हाला 16व्या वर्षी पैसे भेटून जातात.
नाही, इकडे पहा मॅडम, जर मी जर थेच जर पैसे जमा करण्याच्या वाटणीचे नाही का, मी जर असे जर धरू धरू जर खात गेले तर ते नाही जमल का?
इकडून येतो, हे नाही जाते.
ते पण चालतंय, पण काहीतरी इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे ना आपल्या मुलाबाळासाठी, काहीतरी हे करावं लागेल ना.
अहो तर अहो मॅडम, येते का मुलाबालाचा विचार करायला लागल्या इकडं, माझं अजून लग्नच नाही झालंच ना, इकडं मुलाबालाचा विचार, माझं मी माझंच अजून नाही झालं.
तुमचं लग्न झालं नाही का सर?
आजी तर मॅडम तेच तर माझी भानगड आहे, तर पहा ना जराशे एका 1-2 लाख रुपये लागेल तर मी देतोय तुमच्या LIC प्रमाणे.
नाही सर, आम्ही फक्त लाईफ इन्शुरन्स करतो, मुली नाही वाटत आहे
आजी तर मॅडम ते लाईस फ्री म्हणते ते लाईसमॅन ते आपलं बी होऊन जाणार ना मग ते लाईसमॅन ते करा ना तुम्ही जराशे.
<chuckles> ते तुमचं लाईफ इन्शुरन्सचं वेगळी गोष्ट असते आणि ते तुमचं लाईफ पार्टनरची वेगळी गोष्ट
आजी तर तेले काय होते, लाईफ पार्टनर ते एकसारखंच झालं ना. ते जीवनाची लाईफ ते ते म्हणते ते झालं आणि हे लाईफ पार्टनर ते वालं झालं, याच्यात काय फरक?
आहे, पण आपल्याकडे मॉडेल वाटप नाही करत आहे म्हणजे.
आजी मॅडम, मी तसं वाटप बिटपचं नाही म्हणता मी. असं असं तुमच्या कंपनीमध्ये फेकली बिकलं नाही काय अशी तशी, मी तर तसं म्हणत आहो मी घ्या.
नाही नाही, आपल्याकडे ना तसं काही स्कीम वगैरे नाही आहे आणि असेल तर मी तुम्हाला सांगेल.
माहीत नाही. घुसलोच नाही तर.
हो जी हो, ते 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 किम ते वाली पावा बरं, ते तुम्हाला जर म्हणाल ना 1 लाख ते लागेल तर 5 लाख देतो, पाहा जराशे तुम्ही.
हो.
ते नसतं आपल्याकडे. लाईफ इन्शुरन्स असतं फक्त LICचं ते. बाकी लाईफ पार्टनर वगैरे ते नसतं भेटत आपल्याकडे. मुली वगैरे ते पाहुण्यांना बघावं लागेल, सांगावं लागेल.
आजी हो, तर ते तुमची मी पाहुणे बिहुणे असेल तर ते पाहुणे रावणे ते सांगा ना जरासं जरासं मले बरवणार.
तेवढं करून घेऊ आपण, तुम्ही टेन्शन नका घेऊ. एज वगैरे किती तुमची?
आता मॅडम आपली का आता वय तर आता 35 तर चालू आहे.
आणि मग आता लग्न कशाला करताय तुम्ही?
मग का करू आता?
आता 35 झाले ना, आता जगणार तरी किती वर्ष आहे?
आजी मॅडम, आता मले वाटते ना जी बायको असावं, दोन तीन पोरं असावं, असे काहून म्हणता जी तुम्ही मले जी?
नाही नाही, ते बरोबर आहे हो, पण आता एजच खूप झालंय ना, 35 अन ते होऊ लागलं म्हणलं तर पण पैशाची ऐश करा मस्त.
मग काय होते ते तुमचं ते इन्शुरन्स फिन्शुरन्स ते जाऊ दे तिकडं. काय करू जी मी त्या इन्शुरन्सचं? इकडे त्या बहीण तुम्हाला एक सांगता आणि एक करत आहे. का खाऊ घालू का त्या इन्शुरन्सचं? पहिलं ते काम करा मग.
बघून घेऊ आपण, तुम्ही टेन्शन.
आता समजून जा मॅडम, मी जर इन्शुरन्स जर काढलं हा न मी एखादी म्हशी ढोरं जर राखता राखता जर एखाद्या तळ्या बिड्यामध्ये जर गेलो न गेलो डुबून न गेलो मरून, तर मग का करायचं?
जास्त नसन येत. जास्त नसन ढोरं जाते ना.
म्हणून काही मी अशा त्या तुमच्या लपड्या लुपड्यात काही पडत नाही. ते तुम्हाला कोणाला इम्प्रुशन द्यायचं आहे का ते इन्शुरन्स, ते तुम्ही त्याले देवा ना.
मी इकून येतो, मी नाही जात इथे.
मी काही तुमच्या या लपड्यात पडत नाही ना. ते तुम्ही मला काही सांगा नका ना. आता तुम्ही फोन ठेवा, जाऊ दे.